नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय पाहताय शेजो न्यूज अँड व्ह्यूज. मतदार ओळखपत्र आधार कार्डसोबत जोडण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आणि घटनेतील तरतुदीनुसार निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला आहे. मंगळवारी नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंह संधू आणि डॉक्टर विवेक जोशी तसंच केंद्रीय गृह सचिव आणि अन्य अधिकाऱ्यांच्या एका बैठकीत याबाबत निर्णय झाला. निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी निवडणूक आयोग लवकरच तज्ज्ञ आणि कायदेतज्ज्ञांसोबत चर्चा करणार आहे. केंद्र सरकारकडून यासाठी आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्यात येणार असून याबाबत लवकरच मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली जाणार आहेत. मतदारांना त्यांचं आधारकार्ड जोडण्यासाठी काही ठराविक कालमर्यादा आखून देण्यात येणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं ही प्रक्रिया पार पडणार आहे. एकाच मतदाराची नावं वेगवेगळ्या ठिकाणी नोंद होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात समोर आले होते. तसंच बोगस मतदार ओळखणं आणि बनावट मतदान रोखण्यासाठी केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाकडून वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत. मतदार ओळखपत्राशी आधारकार्ड जोडणं हा त्या योजनेचाच एक भाग आहे. मतदान ओळखपत्र आधार कार्डला जोडल्याने प्रत्येक मतदाराची ओळख निश्चित करता येणार आहे आणि त्यामुळे निवडणूक प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येण्यास मदत होणार आहे, असा विश्वास निवडणूक आयोगाकडून व्यक्त करण्यात आला.